सोलापुरातील लिमोर स्टे अँड डाईन फॅमिली रेस्टॉरंटमध्ये फॅमिलीसह जेवायला येणाऱ्या नागरिकांना 10% सूट देण्यात येणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील बाळे चौकातील हॉटेल लिमोर स्टे अँड डाईन हे सर्वांच्याच पसंतीचं हॉटेल ठरत असून बाहेरून विशेषतः पुणे मुंबई इथून सोलापुरात येणाऱ्या लोकांना राहण्यासाठी आणि चविष्ट अशा जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी हॉटेल लिमोर स्टे अँड डाईन हे सर्वोत्तम आणि अत्यंत उपयोगी तसंच परिपूर्ण असं हॉटेल ठरत आहे. हॉटेल लिमोर स्टे अँड डाईन हे भव्य, प्रशस्त आणि लक्झरियस AC family restaurant असून बारची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. व्हेज नॉनव्हेजमधील स्वादिष्ट, चटकदार, खमंग अशा वैविध्यपूर्ण डिशेसबरोबरच लिमोर स्पेशल डिशेसचाही पुरेपूर आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. Chicken Kottayam, dragon chicken, chicken Alishan, chicken Makrana, mutton काला मसाला, रोस्टेड चिकन हंडी, बटर चिकन, याचबरोबर व्हेज दिवाणी हंडी, व्हेज मराठा, पनीर लबाबदार, पनीर कोट्टायम, पनीर कालीमिरी, पनीर अलिशान कबाब, पनीर चिली, पनीर टिक्का मसाला अशा डिशेसच्या माध्यमातून रुचकर अशा जेवणाचा मनमुराद आनंद घेता येणार आहे. चायनीजमधील वैशिष्ट्यपूर्ण डिशेससह कॉकटेल्स, मॉकटेल्स आणि ग्राहकांना आवडणारं सर्व काही एकाच ठिकाणी अर्थात हॉटेल लिमोर स्टे अँड डाईनमध्ये उपलब्ध असून राहण्याची सर्वोत्कृष्ट आणि वैशिष्ट्यपूर्ण सोय देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. अद्ययावत सोयीसुविधांनी परिपूर्ण अशा लक्झरियस 22 AC rooms, जिथं रम्य प्रसन्न वातावरण आणि सुखद वातावरणाची अनुभूती प्रत्येकाला घेता येते. 24 तास अविरत आणि सर्वोत्तम सेवा हे या हॉटेल लिमोर स्टे अँड डाईनचं वैशिष्ट्य आहे. दरम्यान या हॉटेलमध्ये फॅमिलीसह जेवायला येणाऱ्या ग्राहकांना 10% इतकी सूट देण्यात येणार असल्याची माहिती हॉटेल लिमोर स्टे अँड डाईनचे संचालक बाबासाहेब भंवर यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
पुन्हा ग्राहकांसाठी फॅमिली रेस्टॉरंट सेपरेट सेक्शन आहे, AC rooms आहेत आणि येणाऱ्या ग्राहकांसाठी चांगल्या प्रतीचं, उच्च प्रतीचं स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. व्हेज, नॉनव्हेज, स्टार्टर, सगळ्या व्हरायटीज आपण या हॉटेलमध्ये चांगल्या अम्बियन्स सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत.
हॉटेल लिमोर स्टे अँड डाईन म्हणजेच निखळ आनंद आणि परिपूर्ण चवीचा वेगळा अनुभव असून ग्राहकांनी सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील बाळे चौकातील या हॉटेलला आवश्यक भेट देऊन खमंग, स्वादिष्ट आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन बाबासाहेब भंवर यांनी केलं आहे.
हॉटेलमधील व्हेज नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घ्यावा. जेवणावरती 10% डिस्काउंटची ऑफर ठेवलेली आहे.
तरी आपण सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा. आपलं हॉटेल हे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरती बाळे चौकामध्ये आहे. त्यामुळे पुण्यावरून येणाऱ्या तुळजापूरला, अक्कलकोटला, गाणगापूरला जाणाऱ्या लोकांच्यासाठी हे एक जवळ होणार आहे. सगळ्या गोष्टी बाहेरच्या बाहेर थांबून बाहेरच्या बाहेर हॉल्ट करून लगेच सकाळी दर्शनासाठी जाण्यासाठी आपली एक चांगल्या प्रतीचं 3 स्टार लेवलचं हॉटेल आपण चालू केलं आहे. तरी सर्वांनी मी लाभ घ्यावा ही विनंती.
अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या हॉटेल लिमोर स्टे अँड डाईनला अनेकांची मोठी पसंती मिळत असून अधिक माहितीसाठी 9075315744 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.